राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाच्या वतीने घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यात तासगावमधील सौ शिल्पा रणजीत थोरबोले यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. रविवारी दिनांक 15/9/2024 रोजी पुणे जिल्ह्यातील थेऊर फाटा येथे हॉटेल S4G Pune Solapur highway येथे मान्यवरांच्या उपस्थित राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूह संचलित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी नगरचे खासदार माननीय श्री निलेशजी लंके साहेब, माननीय आमदार रोहितदादा पवार, माननीय आमदार अशोक बापू पवार, विधानसभा सदस्य हवेली मतदारसंघ, माननीय श्री ॲडव्होकेट महेशदादा देवकाते पाटील, सिने अभिनेते, सायली पाटील, सिने अभिनेत्री, माननीय शिवतेज सिंह विजयसिंह मोहिते पाटील, माननीय अंकिता पाटील ठाकरे, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष, माननीय राहुलजी कुदनर, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूह, पश्चिम महाराष्ट्र संपादक, रणजित थोरबोले, सोमशेखर नाटीकर, मान्य दिलीप जाधव, कोकण विभागीय संपादक, तसेच राज्यातील सर्व प्रतिनिधी उपस्थित होते. या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये 65 चांद ताऱ्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील तासगावमधील शिक्षिका सौ शिल्पा रणजित थोरबोले यांचा आदर्श शिक्षिका म्हणून सन्मान करण्यात आला. MSc B.Ed Maths DSM झालेल्या शिल्पा थोरबोले प्रथम तासगावमध्ये स्वामी रामानंद भारती ज्युनियर कॉलेजमध्ये 7 वर्षे, नंतर चाटे ज्युनियर कॉलेज येथे 5 वर्षे, सध्या BN Hirve विद्यालय शेवरी, तालुका माण, दहिवडी येथे अध्यापनाचे काम करत आहेत. या काळामध्ये अनेक विद्यार्थ्यांना यशस्वी करण्यात त्यांचा खारीचा वाटा आहे. त्यांच्या या कार्याची नोंद घेत अगोदर सुद्धा चाटे शिक्षण समूहातर्फे अध्यापन गौरव पुरस्कार त्यांना देण्यात आलेला होता आणि आता राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाने सुद्धा कार्याची दखल घेत हा राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना देऊ केला.